तर EPFO ग्राहकांसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी समोर आलेली आहे, एक गुड न्यूज समोर आलेली आहे. जर तुम्ही EPFO ग्राहक असाल, EPFOचे जर सदस्य असाल तर तुम्हाला लवकरच 15,000 रुपये मिळणार आहेत. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या EPFOला जर लिंक असेल तर आत्ताच तुम्ही तुमच्या अकाउंटवरती EPFOच्या खात्यावरती चेक करू शकता की तुम्हाला 15,000 रुपये मिळाले का नाही. तर पहा, त्याबद्दलची आपण आज सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. तर हे 15,000 रुपये नेमके कसे मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार आहेत ही माहिती आज आपण इथे घेतलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच तुम्ही इथं करायचं आहे. तर EPFOकडून आधार बँक खातं लिंकसह UAN सक्रिय करण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या खातेदारांना दोन कामं जर केल्यास 15,000 रुपये मिळणार आहेत. पहा, EPFOकडून आधार बँक खातं जे आहे ते लिंकसह UAN जे सक्रिय केल्यास यांना आता मुदतवाढ देण्यात आली आहे. तर अगोदरची जी तारीख होती ती 15 फेब्रुवारी होती, तर आता ती वाढवून 15 मार्च इतकी ती करण्यात आलेली आहे. तर यामध्ये एक महिन्याची मुदतवाढ तुम्हाला भेटलेली आहे. तर लवकरच तुम्ही UAN सक्रिय करायचं आहे आणि तुम्हाला लगेचच हे दोन कामं जर तुम्ही केले तर ती 15,000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर ती कोणती दोन कामं आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. तर पहा, EPFO news. तर केंद्र सरकारने जाहीर केलेल्या ELI योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास EPFOकडे नव्यानं नोंदणी झालेल्या खातेदारांनी UAN सक्रिय केल्यानंतर बँक खाते आधारशी लिंक करणं गरजेचं आहे. पहा, तर ELI या योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास EPFOकडे नव्याने नोंदणी झालेल्या खातेदारांनी UAN हा नंबर जो आहे तो सक्रिय करायचा आहे आणि त्यानंतर मग बँक खातं आधार कार्डशी लिंक करून घ्यायचं आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती पुढे पाहूया. तर पहा, एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ज्यालाच EPFO आपण असं म्हणतो, तर ऑर्गनायझेशन म्हणजेच EPFOशी संबंधित मोठी अपडेट एक समोर आलेली आहे. तर रोजगार लिंक्ड प्रोत्साहन निधी म्हणजेच ELI योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास UAN सक्रिय करणं आवश्यक आहे. ELI ही योजना नक्की काय आहे तर या ELI योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. तर पहा, याशिवाय बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक करावं लागणार आहे. तर या प्रक्रियेला 15 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही जी प्रक्रिया आहे ज्याला बँक खातं आधार कार्डशी लिंक करायचं आहे, तर ही जी प्रक्रिया आहे त्याला 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ही मुदतवाढ जी आहे ती अनेकदा वाढविण्यात आलेली आहे. यापूर्वीच डेडलाईन जी होती ती 15 फेब्रुवारी 2025 होती. तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की या अगोदरची जी डेट होती आधार कार्डशी बँक खातं लिंक करण्याची ती 15 फेब्रुवारी दिलेली होती, परंतु ती वाढ करून आता ती 15 मार्च इतकी करण्यात आलेली आहे.
तर पहा, ELI योजनेतून पहिल्यांदा नोकरी लागलेल्यांना 15,000 रुपयांचं प्रोत्साहन निधी केंद्र सरकार देणार आहे. पहा, तर ELI ही जी योजना आहे, तर या योजनेच्या माध्यमातून जे पहिल्यांदा नोकरीला लागलेले आहेत, ज्यांनी पहिल्यांदा EPFO खातं त्यांचं उघडलेलं आहे, तर त्यांना केंद्र सरकार हा 15,000 रुपये निधी देणार आहे. तर मला तुम्ही आत्ताच कमेंटमध्ये सांगायचं आहे, तुम्ही कोणत्या ठिकाणी जॉब करत आहात आणि तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला आहात की प्रायव्हेट जॉबला आहात, हे तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा मित्रांनो, हा जो लाभ आहे तो दोन्ही नोकरदारांना मिळणार आहे. हो, हा लाभ जो आहे तो प्रायव्हेटला देखील मिळणार आहे आणि हा गव्हर्नमेंट जॉबला देखील हा लाभ इथं मिळणार आहे. हे 15,000 रुपये इथं सर्व प्रकारच्या कामगारांना इथं मिळणार आहेत. फक्त त्यांना EPFOचं सदस्य असणं इथं गरजेचं असणार आहे. ELI या योजनेसाठी 15 मार्चपर्यंत तुम्हाला इथं मुदतवाढ दिलेली आहे. तर पहा, श्रम आणि रोजगार मंत्रालयाकडून 21 फेब्रुवारी 2025ला एक परिपत्रक जारी केलेलं आहे. त्यानुसार सक्षम प्राधिकृत अधिकाऱ्यांनी म्हटल्याप्रमाणे UAN सक्रिय करण्यासाठी आणि बँक खात्याशी आधार लिंक करण्याची मुदत 15 मार्चपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. पहा, अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्यांनी कोणी बँक खातं आधारशी लिंक केलेलं नसेल तर त्यांनी लगेचच आपल्या आपल्या एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड या वेबसाईटवरती इथं यायचं आहे आणि त्यांनी आपलं आधार कार्ड बँक खात्याशी लगेचच लिंक करून इथं घ्यायचं आहे. तर ही त्यांच्यासाठी एक मोठी बातमी इथं आहे. मला 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. तर पहा, UAN क्रमांक EPFOकडून प्रत्येक खातेदाराला दिला जातो. पहा, तुमचं जर EPFOकडे खातं असेल तर तुम्हाला UAN हा क्रमांक नक्कीच तुम्हाला दिलेला जातो. हा 12 अंकाचा क्रमांक असतो. कर्मचारी त्यांच्या करिअरमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करतात, त्यावेळी त्यांचं PF खातं मॅनेज करण्यासाठी UANद्वारे सिंगल पॉईंट ॲक्सेस दिला जातो. पहा, हा जो UAN क्रमांक असतो हा 12 अंकाचा क्रमांक असतो. हा प्रत्येक कर्मचाऱ्याला दिला जातो. तर पहा, ELI स्कीमच्या लाभासाठी UAN सक्रिय करणं गरजेचं आहे. तर पहा, ज्यांना कोणाला ELI या स्कीमचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी UAN हा क्रमांक UAN सक्रिय करणं हे गरजेचं असणार आहे. तर ते कशा पद्धतीने सक्रिय करायचं आणि कुठे करायचं, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. तर पहा, ELI योजनेतून आर्थिक लाभ मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांचा UAN क्रमांक सक्रिय करावा लागेल. याशिवाय बँक खात्याला आधार क्रमांकाशी लिंक करणं अनिवार्य आहे. पहा, ELI योजनेचा लाभ घ्यायचा असेल, हा आर्थिक लाभ मिळण्यासाठी तुम्हाला UAN क्रमांक सक्रिय करावा लागणार आहे. जे नवीन खातेदार आहेत त्यांनी लवकरच त्यांचा UAN क्रमांक सक्रिय करायचा आहे आणि त्यांनी लगेच आपल्या आधार क्रमांकाशी बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे.
तर EPFO या संदर्भात सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केलेली आहे. तर पहा, EPFO number या संदर्भात सोशल मीडियावर देखील प्लॅटफॉर्मवरती एक पोस्ट करण्यात आलेली आहे. याशिवाय अंतिम तारखेची वाट न पाहता ELIच्या लाभासाठी UAN क्रमांक सक्रिय करा आणि त्यासोबत आधार बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की तुम्ही 15 मार्च ही तुम्हाला शेवटची तारीख आहे, तर तुम्ही ह्या तारखेची वाट न पाहता लगेचच तुम्ही ELIच्या लाभासाठी UAN क्रमांक हा सक्रिय करून घ्यायचा आहे आणि आपलं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. पहा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ELI योजनेची सुरुवात केलेली होती. ही योजना तीन प्रकारे काम करते. तर पहा, ही ELI ही योजना नेमकी काय आहे आणि ती कोणत्या प्रकारे काम करते त्याबद्दल ही माहिती इथं दिलेली आहे. तर ही योजना पहिल्यांदा रोजगार मिळवणाऱ्या आणि EPFOमध्ये सदस्य होणाऱ्यांना आर्थिक लाभ देते. पहा, जे कोणी सदस्य आहेत, जे कोणी एक ना पहिल्यांदा रोजगार मिळवणाऱ्या आणि EPFOमध्ये सदस्य मिळणाऱ्यांना आर्थिक लाभ देते. पहिल्या प्रकारात कर्मचाऱ्यांना 15,000 रुपयांची रक्कम प्रोत्साहन निधी म्हणून दिली जाते, तर दुसऱ्या प्रकारात उत्पादन क्षेत्रात रोजगार निर्मितीवर भर देते आणि तिसऱ्या प्रकारात अतिरिक्त रोजगार देणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं जातं. पहा मित्रांनो, जे कोणी नवीन रोजगार इथं करत आहेत, जे कोणी नवीन जॉब करत आहेत, नवीन नोकरी करत आहेत, तर त्यांना एक प्रोत्साहन मिळावं एक नोकरी करण्यासाठी, तर त्यासाठी त्यांना 15,000 रुपये इतकी रक्कम हे ELI company ह्या ELI योजनेद्वारे इथं दिली जाते. तरी त्यांना ही एक मोठ्या प्रकारची रक्कम आहे. तर त्यांना हा जो निधी आहे तो त्यांच्या EPFOच्या खात्यावरती हा त्यांना लगेचच त्यांचा UAN number active झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये लगेचच जमा केली जाते. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक तुम्ही नक्कीच इथं करायचं आहे.